नमस्कार. यवतमाळ जिल्ह्यातील शैक्षणिक आणि संघटनात्मक घडामोडी आपल्यासमोर घेऊन येणारे यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर 235चे अधिकृत न्यूज चॅनल एज्युकेशन न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता पाहूया आजची विशेष बातमी. काही दिवसांपूर्वी यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था रजिस्टर नंबर 109ने संविधानाच्या 10,000 प्रती वितरित करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याची अंमलबजावणी पण सुरू झाली होती. त्याचाच एक भाग म्हणून यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था रजिस्टर नंबर 109 तर्फे माननीय अनिल पाटील देरकर, जिल्हा परिषद सदस्य यांची उपस्थितीत विकास अधिकारी श्री पांडे साहेब यांना संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. याआधीसुद्धा सौ अरुणाताई खंडाळकर, माजी सभापती, महिला व बालकल्याण समिती, जिल्हा परिषद यवतमाळ तथा सदस्य, जिल्हा परिषद यवतमाळ यांना संविधानाची प्रत भेट देण्यात आली होती. बातमी आहे पुसद शाखेवरून. कुटुंब आधार योजनेअंतर्गत मयत स्व कैलास आगोशे यांच्या वारस श्रीमती उषा कैलास आगोशे यांना 6,97,429 रुपयांचा धनादेश देण्यात आला. यावेळेस पुसद शाखेचे शाखा प्रमुख नंदेश चव्हाण, प्रकाश कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. याआधी पण संस्थेमार्फत स्व कृष्णराव बाबाराव देशमुख, ग्रामसेवक यांच्या वारस श्रीमती स्मिता कृष्णराव देशमुख यांना पतसंस्थेकडून कुटुंब आधार योजनेची रक्कम 6,27,007 रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला होता.